चला, झेंडेवाल्या गाड्या सोडा. सुट्टी मेकर राखीव तासातून या. गाड्याकडे लक्ष द्या. सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा. चला, निकाल रेषेजवळ प्रेक्षक मागे सरा. झेंडा पंच गती घ्या, गाड्या सोडा. बाकीच्यांना मागे घ्या. चला, घड्याळाकडे लक्ष द्या. सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा, तुमचाच फायदा आहे. गाड्या सोडणारे पंच गती घ्या. झेंडेवाले जेवढ्या गाड्या उभ्या राहतात तेवढ्या सोडा. चला, एक नंबर तासातून चालत येणारे, चला मागे या. झेंडेवाले गती घ्या. येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला, येऊ द्या गाड्या, येऊ द्या. झेंडेवाल्या गाड्या सोडा. बाकीच्यांनी गाड्या झोपून तयार ठेवा. चला, येऊ द्या. आत्ता नोंद घेऊ नका, आत्ता पावती पुस्तक बंद करा. चला, येऊ द्या. तासावर एकदा नंबर टाका. गाड्या सुटलेल्या आहे. मैदानी लढत चालू झालेली आहे. सुंदर अशी गाडी होती बघा. सुंदर गाडीमध्ये लढत चाललेली आहे. कसा धुळा होतो बघा. जिगरबाज ड्रायव्हर आणि मैदानी खेळ. चला, खरं खरं डोळ्याचं पाणी पिटणार, पिटलं. सुंदर गाड्या, आठ पाच समान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. ड्रायव्हर आणि बैलामध्ये कशी सुंदर अशी लढत.